करा की हाय.
हाय हाय. माय पोरग असा हात करा नाही हाय म्हणून. आता काही खरं नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 7 वाजून 5 मिनटं झाली आहेत आणि आता निघालो कामाला. आज पण झोपेतून उठलो आहे, तोंड बिंड धुलं आहे, फक्त चहा प्याला आहे आणि कालचेच कपडे घालून कामावरचे आता निघालो आहे शेतामध्ये. शेत जवळपास 2-2.5 किलोमीटर लांब आहे. आता हे माझ्या पाठीमागं तुम्हाला गाव दिसत असेल. बाया अजून काही निघालेल्या नाहीत. बायाली निघायला कमीत कमी अजून 10-15 मिनिट लागतात. 7-7:30 वाजता रानामध्ये येतात बाया आणि मग तिथून पुढे काम आपलं चालू. तर आता मी सध्या आमच्या गावाच्या शाळेजवळ आलो आहे. तर ही शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक आणि हे सरळ गेलेला रस्ता गावात. तर आता शाळेच्या आतमध्ये काही जात नाही, बाहेरूनच तुम्हाला थोडं दाखवितो. आणि हे रस्ता बाकी हे मग गावापासून थोडं 1 किलोमीटर लांब आलं की मग अशी साईडला आमच्या गावच्या मंदिर आहेत. हे दत्ताचं मंदिर, परत इथं गावाची ग्रामपंचायत वगैरे आहे. परत आमच्या गावचे असे प्रतिष्ठित नागरिक शौचालयाचा वापर न करता मोकळ्या पटांगणात. आणि हे गावाच्या साईडनं अशी झाडी. हे सकाळचं वातावरण आहे. आज दिवस निघाला आहे थोडा, पाहू शकता तुम्ही. आणि हे मंदिरापासून थोडं खाली आला का थोडा उतार आहे आणि उताराच्या खालीच एक तळ आहे आमच्या गावचं. आता सारखा पाऊस पडल्यामुळं थोडंफार पाणी आलं आहे, आधी तर सगळंच आटून गेलं होतं. आणि हे पाळूपासून थोडं खाली आलं का जरा पाळूवर कच्चा रस्ता आहे. इथं काही अजून शासनानं आमच्या रस्त्यावर प्रगती दाखवली नाही. बाकी हे आमच्या गावचं तळ बघून घ्या. पावसाळ्यात फुल भरतंय आणि पुढं सांडवा आहे, तिथून वाहतंय. सध्या पाऊसच मोठा पडत नाही, त्याच्यामुळं तळ्यात पाणी कमी आहे आणि गावाला पण जरा पाण्याची टंचाई आहे. हे दत्त मंदिराचं शिखर जे मी तुम्हाला आता दाखवलं होतं.
तर अजून पण काही बायाचा गाजावाजा ये नाही किंवा बाया रस्त्यानं माझ्या पाठीमागून यायला असा काही अंदाज नाही. बहुतेक बाया 8 वाजता रानामध्ये येतात काही की. कसं आहे, 7ला गेलं की दुपारी 1ला सोडतेत आणि 8ला गेलं की 2ला सोडतेत, असा टायमिंग आहे आमच्या इकडचा. तर अजून आल्या नाहीत, आल्या की पुन्हा मग गडबड करतात. पुन्हा शेतमालक पण सोडायला जरा हाय काही करतंय, करणारच, कारण जितकं उशिरा जाल तितकं उशिरा सोडणार ना आपल्याला. लवकर जाऊन लवकर सोडील, उशिरा गेल्यावर कोण लवकर सोडणार आहे. तर हे बघा, हे रस्ता आहे जरा असा, म्हणजे कसं जरा पावसाळ्यात इथं बेजारी होती, सारख्या गाड्या पडत्यात, स्लिप होऊ, मोटरसायकली जास्त पडत्यात. काल तर इथं एक जण पडलं होतं आणि सगळ्या सोयाबीनच्या कट्ट्याचा, म्हणजे सोयाबीनचा जे कट्टा असतं बियाचा, ती सगळा फुटला होता इथं. थोडाफार भरून घेतला आणि बाकीचे हो काही बिया असं पांढरं शिपूट झालं इथं पडून. बाकी हे तळ्याचा नजारा आहे. आणि आता तुम्हाला दुसरं मंदिर दाखवतो जे की महादेवाचं आहे. तळ्यापासून थोडं पुढं आलं का इथं एक महादेवाचं मंदिर आहे, ते तुम्ही दत्ताचं बघितलंच असेल. आणि हे इथं महादेवाचं मंदिर आहे. आता आतमध्ये काही मी जाणार नाही, कारण सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केलेली नाही, त्याच्यामुळं लांबूनच दाखवतो. तसं गाव आमचं धार्मिकतेच्या बाबतीत नंबर 1वर आहे, पण विकासाच्या बाबतीत नंबर 3वर का गेलं हे मला काही कळलं नाही. आणि ह्या तळ्याचा हे सांडवा आहे. सांडवा माहिती आहे ना तुम्हाला? ह्या सांडव्यात सुद्धा हो का काल बी सांडलंय. हे बी तुम्ही पाहू शकता, सोयाबीनचंच बी आहे. आणि हे तळ्याचा मेन सांडवा आहे. हे तळं म्हणजे खूप मोठं आहे आणि जास्त पाणी पण येतंय. यंदा गाळ पण काढलाय तळ्यातला, त्यामुळं तळ्याची खोली वाढली आहे. आणि हे इकडे जे गेलं आहे हे खाली सांडवा आहे. हो का, हे इथं पावसाळ्यात जर फुल तळं भरलं आणि सांडवा जर वाहू लागला तर इथली पूर्ण वाहतूक बंद होती. पुन्हा आम्हाला दुसऱ्या गावावरून जावं लागतंय, बाजारच्या ते गावाला जायचं झालं तर दवाखान्यात वगैरे कुठं. हे सांडवा पार खाली, म्हणजे आता इकडं हे पाणी कुठं कुठं जातंय पुढचं काही मला तेवढं माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला थोडं सांडवा दाखवितो. भयानक सांडवा असा वाहतोय जसं काय दूधसागर व्हायला लागला इथून. हे पाहू शकता, हे सांडवा आहे. तिकडून तळ्यातलं पाणी ह्या इथून सरळ पुढच्या गावाला जातंय.
तर आता ज्या मी रस्त्यानं चालत आहे ते रस्ता म्हणजे मला ज्या रानात कामाला जायचं आहे तिकडे जातं आहे. बैलगाडीचा रस्ता आहे. आणि आता इथून पुढं लोकांचे शेतं चालू होते. हे इकडे सोयाबीनी वगैरे पेरलेले आहेत. आमच्या इकडे सर्वाधिक जास्त पीक म्हणजे सोयाबीन आणि परत रब्बीमध्ये भुईमूग आणि ज्वारी हे मुख्य पिकं घेतले जातात. कारण तळे तर तुम्ही बघितलंच असेल, ह्या तळ्याचं पाणी काही पूर्ण उन्हाळाभर जात नाही, कारण तळ्यावर मोटर चालू असते, त्यामुळं पाणी लवकर संपत आहे. तर ह्या इथं एक आखाडा आहे, गाई म्हशी ते बांधल्यात. थोडं पावसामुळे इथं जरा अडचण झालं आहे, खूप तण वाढलं आहे, गाजर गवत ते. मंडळी आता म्हणजे थोड्याच अंतरावर आपलं ते शेत आलं आहे. तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण दाखवणारच आहे. काल आपल्याला 4 एकरचं म्हणजे गुतच दिलं होतं खुरपिण्यासाठी, ते सगळं घेऊन आपण 12:30 वाजता घरी गेलो होतो. आता आज बघू काय होतंय काय नाही ते. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक कमेंट नक्की करा. तसंच सोबतच हाईप पण मारा. तर चला आता शेतामध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला तिथलं सोयाबीन वगैरे दाखवतो. तर मंडळी आपल्याला ज्या रानात खुरपायचं आहे त्या रानात मी आता सध्या उभा आहे. अजून बाया काही आल्या नाहीत आणि माझ्या पाठीमागं पण काही बाया दिसेनात, फक्त एक दोघं जण दिसायला लागलीत. तर आता जवळपास 7:30 वाजलेत, वाजून गेलेत, तर बायाचा अजून पत्ता नाही. तर आता मी तुम्हाला रान दाखवतो सोयाबीनचं आणि त्याच्यातलं तण दाखवतो कसं आहे काय नाही ते. तर हे पाहू शकता, हे ते रान आहे. सोयाबीन कुठं कुठं पातळ झालं आहे आणि तुम्हाला रानातलं मी तण दाखवतो. हे पाहू शकता, हे एक तणाचाच प्रकार आहे. म्हणजे इतकं प्रचंड तण आहे ना, भयानक तण आहे रानामध्ये. सोयाबीन कमी आणि तणच जास्त आहे. आणि हे जवळपास 2 एकरच्या जवळ हे रान आहे. तर मंडळी ह्या रानाला तीन कुणी असं म्हणतात. म्हणजे आमच्या इकडं रानाला एक विशिष्ट प्रकारचे नाव असते, जसं की माळावर, डागकड, कानकाटी, दिवाणखुरी, हे असे आमच्या इकडे शेताला नावं ठेवण्यात आलेले आहेत. तुमच्या इकडं पण असे नावं असतील का? असतील तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी हे पाहू शकता तुम्ही तण कसं आहे काय नाही ते सोयाबीनमध्ये.
तर आत्ता 7 वाजून 50 मिनटं झालीत आणि आता आल्यात बाया. करा की हाय.
हाय हाय माय पोरग असा हात करा नाही हाय म्हणून. आता काही खरं नाही. माय कोण्या दिलेला पाठवते की मला.
आई बस खाली.
आई खाली बस की. हाय म्हणा तू बी आई.
ठरलंय की सगळंच घ्यायचं, सगळंच घ्यायचं, काहीच मागं ठेवायचं नाही.
तर मंडळी आत्ता 8 वाजून 33 मिनिट झाली आहेत आणि आता एक पात लागली. बांध पार हे का हे इकडं आहे, हे दिसायला बांध ह्या लिंबाचा. आता पात लावून सगळेजण पाणी प्यायला चाललेत खाली. पाणी पिऊन अजून पलीकडल्या साईडकून एक पात होती या. 2 पट्ट्याचं गुत्त घेतलं आहे, खाली एक पट्टी आहे, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला ती दाखवणारच आहे. आणि रान सगळं काळं फट आहे, जास्त कुठं तण नाही. पाऊस पडल्यामुळं कुठं कुठं फुलकी झाली, ते खरडा मारून घ्यायला सध्या चालू आहे. तर आज पण 20 माणूस आहे, पाहू शकता. काल 22 होते, आज 20 आहेत. सोडा पट पट पट. तर मंडळी आता ही पट्टी झाली सगळी खुरपीनं. हे बघा तणाचे ढिगं कसे पडलीत, भयानक तण होतं ह्या कोपऱ्यामध्ये. इकडं सोयाबीन कमी आणि तणच जास्त दिसायले. बघा हे तणाचे ढिगं. काल पाऊस पडल्यामुळं जरा सोपं गेलं खुरपायला. आणि आत्ता टाईम 10:30 झाला आहे, सगळेजण जेवायला गेलेत झाडाखाली. आता जेवण ते करून उठायचं. 2-3 पट्ट्याचं गुत्त घेतलंय, तिकडं आहेत पट्ट्या 3, तेवढ्या घ्यायच्या आणि मग सुट्टी. चला आता हात बित धुवायला लागलेत माणसं सगळी.
पाणी इथं इथंच बसावं लागतं, कुठं जाणार? अण्णा इथं आणा. इथं आहे घागर.
काय की?
भाजी
आमचं तर बघ किती तिकडे दिवा लावाय गेले. काय तिच्या हातात आहे?
त्या गुलव्याला भांडू लागली तू बघितलं नाही?
गणू चाल गाणू.
आता 12:15 वाजलेत, अजून सुट्टी झाली नाही, अजून 2 पट्ट्या राहिल्यात. आता सध्या खालच्या पट्टीमध्ये आगमन व्हायलंय.
दादा कुठे आहे पाणी?
सगळ्या कामगारांनी आंदोलन ठोकले. आता वरची एक पट्टी आहे, तिचं ठरवाठरवी चालू आहे, पण ती काही ठर नाही म्हणून इथं सगळे कामगार आता उपोषणाला बसलेत.
चला देतो म्हणाले.
तर आता अजून आंदोलनाची काही मला म्हणजे वाट नाही संपन म्हणून. काय ठाम निर्णय लागतोय ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगन. आता जवळपास 1 वाजलाय. तर निर्णय लागलाय, आंदोलन मिटलंय, घेऊन टाकायचं ही वरची पट्टी. आता ह्याच्यासुद्धा 4 पट्ट्या झाल्यात घेणं 250 रुपयामध्ये. जर कुणाचं खुरपण खुरपायचं असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, मला कॉन्टॅक्ट करा.
चालूच आहे म्हणून. 300 रुपयाला बघत होता का नाही?
रस्ता जरा बेकार आहे.
हो, पण 100 100 तरी पडले पाहिजे की नाना भाऊ कसं हे करायचं?
हां,
आता 300 रुपये 1600-1700 रुपये द्यायला 300 काय जीव चालायला.
चला मग धरा पाती.
हे धरा तर घ्या की पलीकडून घेता. इथून सोडा म्हणाला नवनाथ इकडं त्याला. कोणाला? नानाला. हा, सोडा त्याला ते. ते उपटायला तिथून सोडा म्हणायला. पलीकडून धर लागताय तिकडून.
चला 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 बरं, चला धरा पाती. तर मंडळी आंदोलन मिटलं होतं, पण झालंय असं इकडे भयानक तर नाही हो का. आणि जरा कमी पैसे म्हणाले म्हणून कॅन्सल केलंय, कारण दररोजचा टायमिंग पण झालाय.
कोणाची एवढी कोण जाईल?
तर आता सगळी मैफिल निघाली घरी. तर ही पट्टी होती आता, म्हणजे झाली कॅन्सल, सगळी निघाली रोजगारी घरी. चला आता. तर मित्रांनो सुट्टी झाली म्हणून मी आता गावाकडे निघालतो, शेताच्या बाहेर आलतो रस्त्यावर. अजून तिकडं बायाचा काय निर्णय लागला की काय नाही, की आता अजून पट्टी ती घ्यायची म्हण. आता अजून मला वापस बोलवले. उगं म्हणजे थोड्या पैशासाठी किती 200-300 रुपयाचा फरक आहे, त्यासाठी यांचं काही ठरना गेलं तर त्याच्यासाठी सगळे शेतकरी आता म्हणजे रोजगारी बरोबर वावरातून बाहेर निघालते. पण कसं असतंय, 200-300 रुपयासाठी शेतकऱ्याच्या शेतातून बाहेर जाणं हे सुद्धा एक म्हणजे चांगलं नसतंय किंवा बराबर दिसत नाही ते तसं जाणं. तर चला आता बोलवले, बघू अजून काय आहे काय नाही ते. सुट्टी झाली म्हणून.
मागतो म्हणला त्याला. येतंय काढून बाया घेतल्याच नाहीत म्हणायचं. नाही बाई, पाणी कोणी पिऊन आले का खरं सांगा. मांड्या दुखायल्या का मरणाच्या माया तर दुखायल्यात गे.
आणि आता निघालो घरी. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण खूपच मोठा ब्लॉग झाला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.